मुंबई गोवा हायवेवर वाहतूक कोंडी झाल्याचं कळतंय. या क्षणाची महत्त्वाची बातमी, कंपनीची साठवण टाकी नागोठणे रेल्वे ब्रिज खाली अडकल्याने ही वाहतूक कोंडी झाल्याचं कळतंय. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो, नागोठणे ते वाकण दरम्यान तीन किलोमीटर पर्यंतच्या वाहनांच्या रांगा लागल्यात. एक कंपनीची टाकी कंटेनर मधून घेऊन जात असताना हा सगळा प्रकार घडल्याचं कळतंय. मुंबई गोवा महामार्ग वाहतूक कोंडीच्या समस्येमध्ये कायम आहे आणि कायमच इथल्या प्रवाशांना ही वाहतूक कोंडी सतावत असते. प्रवासी वर्गाचा एक तासाहून महामार्गावर खोळंबा झालेला आहे आणि याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी प्रफुल्ल पवार फोन लाईनवरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रफुल्ल, आपण ही दृश्य पाहतोय, मुंबई गोवा हायवेवर वाहतूक कोंडी झाली आहे, काय अधिक माहिती?
नेहमीच वाहतूक कोंडी मुंबई गोवा हायवेवरती होत असते, त्याची कारणं वेगवेगळी असतात, पण या वेळेला एक वेगळं कारण आहे. कारण कंटेनरमधून एक मोठी टाकी कंपनीसाठी घेऊन चालले होते कोकणाच्या दिशेने आणि कोकण रेल्वेचा नागोठण्याजवळचा जो ब्रिज आहे त्या ब्रिजच्या खालून हा कंटेनर चालला होता, परंतु ती टाकी वरच्या बाजूला त्या ब्रिजच्या ब्रिजला लागत होती, त्यामुळे ट्रक पुढे सरकत नाहीये आणि त्यामुळे आता त्याच्या मागची असलेली वाहनं जी सगळी अडकून पडली आहेत जी कोकणाच्या दिशेने येत होती आणि कोकणाकडे कोकणाकडून मुंबईकडे जाणारी वाहनं सुद्धा अशाच पद्धतीने अडकून पडली आहेत आणि जवळपास तीन किलोमीटरच्या दोन्ही बाजूला रांगा लागलेल्या आहेत. आता कंटेनर मधला जी जी टाकी आहे ती क्रेनच्या सहाय्याने उचलून खाली ठेवल्यानंतर तो ट्रक बाजूला करण्यात येईल आणि नंतर वाहतूक कोंडी सोडवण्यात येईल. वाहतूक पोलीस जे आहेत नागोठण्याचे ते त्या ठिकाणी पोहोचले आहेत आणि अशी प्रक्रिया सुरू झालेली आहे, परंतु अजून एक तासभर ही वाहतूक कोंडी फुटायला जाऊ शकतो.
बिलकुल प्रफुल्ल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. आपण पाहतोय मुंबई गोवा महामार्ग हा पुन्हा एकदा या ठिकाणी प्रवाशांचा वाहनांचा खोळंबा झालेला आहे. प्रवासी वर्गाचा एक तासांहून जास्त काळापासून महामार्गावर ते अडकलेले आहेत. नागोठणे वाहतूक पोलीस घटनास्थळी दाखल झाल्याचं देखील कळत आहे.
Zee चोवीस तास.